आणखी एक महत्त्वाची बातमी, विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटलांचे चिरंजीव सुजय विखे पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय. यात काँग्रेसनं आपल्याला उमेदवारी न दिल्यास आपण आपला निर्णय घेण्यास स्वतंत्र असल्याचं विधान सुजय विखे पाटलांनी केलंय. त्यामुळे सुजय विखे पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना आता जोर मिळू लागलाय. आई वडील काँग्रेसमध्ये असले तरी मी कोणत्या पक्षात जावं हा माझा निर्णय आहे. कुटुंबाच्या विरोधात किंवा कुटुंबाचा विरोध असला तरीही मी दुसऱ्या पक्षात जाऊ शकतो असं वक्तव्य सुजय विखे पाटील यांनी केलंय.
हे पहा, माझे वडील हे काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते आहेत. माझ्या मातोश्री या जिल्हा परिषदच्या काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत. पण तो माझ्या आई वडिलांचा प्रश्न आहे. कोणता पक्ष घ्यायचा हा प्रत्येक व्यक्तीचा स्वतंत्र निर्णय आहे. वडील काँग्रेसमध्ये असले आणि मुलगा दुसऱ्या पक्षात असला याचा अर्थ असा होत नाही की वडील ज्या पक्षात त्याच पक्षात मुलांनी राहिलं पाहिजे. माझं स्वतंत्र मत आहे, मला स्वतंत्र नेतृत्व मान्य असेल तर मी माझ्या मानणाऱ्या नेतृत्वाकडे जाईल. भलेही माझ्या त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबाचा विरोध असला तरी मी थांबणार. कारण की शेवटी राजकारणामध्ये प्रत्येक जणाला आपला निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य आहे. आई वडिलांनी घ्यायचं तसं मी घेणार.